औरंगजेब आणि त्याची वंशज हे काय इथे महा हिंदुस्थानामध्ये पर्यटनाला आले नव्हते. या औरंगजेबाची भलामण करणारे ही जी औरंग्याची पिलावळ आहे यांच्या नांग्या चेचल्या गेल्याच पाहिजे.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत भाजप नेत्या चित्रा वाघ. ताई, MahaMTB मध्ये आपलं स्वागत आहे. काल अबू आझमींनी औरंगजेबाची स्तुती केली. ते म्हणाले की औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता. त्यावर
त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करते. औरंगजेब आणि त्याची वंशज हे काय इथे महा हिंदुस्थानामध्ये पर्यटनाला आले नव्हते. त्यांनी हिंदुस्थानला लुटलं, Hindu देवदेवतांची विटंबना केली, राज्यातल्या देशातल्या महिलांच्या अब्रूशी खेळले आणि अशा या औरंगजेबाची भलामण करणारे ही जी औरंग्याची पिलावळ आहे यांच्या नांग्या चेचल्या गेल्याच पाहिजे. आज आम्ही परिषदेमध्ये त्यांना बडतर्फ करून त्यांच्यावर दे देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी त्या ठिकाणी मागणी केली.
ते माफी मागण्याच्या पण मानसिकतेत दिसत नाहीयेत.
म्हणूनच मी सांगितलं की ही जी औरंग्याची पिलावळ आहे हिला ठेचण्याची गरज आहे आणि ते काम राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ नक्की करतील हा विश्वास आहे आम्हाला.
मुक्ताईनगर प्रकरणातील आणखी दोन आरोपींना अटक केल्याची माहिती आहे.
नाही, मला हेच म्हणायचंय की राजकारण किती खालच्या थराला गेले आणि मला तुमच्या माध्यमातून Maharashtra तल्या जनतेलाही सांगायचंय की फक्त मंत्र्यांच्या मुलीबाळी किंवा त्यांच्या घरातल्या महिला नाही तर राज्यातली सर्वसाधारण प्रत्येक आई, प्रत्येक मुलगी आमच्यासाठी महत्वाची आहे आणि तिचं संरक्षण करणं हे सरकारचं कर्तव्य आहे आणि आम्ही ते काम करतोय. यामध्ये आपण बघितलं की कशा पद्धतीने राजकीय पक्षातल्या राजकीय कार्यकर्त्यांनी हे काम त्या ठिकाणी केलंय. राजकारण किती खालच्या पातळीला चाललंय हे या घटनेवरनं लक्षात येतंय. पण आम्ही कुणालाही सोडणार नाही. हे देवाभाऊचं सरकार आहे आणि त्यामुळे एकूण एकाला वेचून वेचून त्यांना त्यांच्यावर कडक कारवाई करू आणि कारवाई होईल हा विश्वास आहे मला.
धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलाय, मात्र त्यांच्या राजीनाम्याला विलंब झाला असा आरोप विरोधक करत आहेत, तर काय?
नाही, कारण कालची जी कालचे जे फोटो आम्ही बघितले संतोष देशमुखांचे, आम्ही झोपू नाही शकलो की इतकं विदारक, इतकं विदीर्ण, ही माणसं नाही आहेत, ही जनावर आहेत, हैवान आहेत हे. यांना नुसती फाशी देऊ नका, यांची चामड्या सोलून काढा आणि मग यांना फाशी द्या. आज जी घटना त्या ठिकाणी जी झाली आहे, पण मला या ठिकाणी ही गोष्ट सुद्धा नक्की सांगायची आहे की तुम्ही बघा, तुम्ही आम्ही त्रयस्थ आहोत, आपण ते फोटो नाही पाहू शकलो, त्यांच्या घरातल्या लोकांची काय अवस्था झाली असेल. त्यामुळे याच्यातला आका, आकाचा आका, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे जे कोण याच्यामध्ये आहेत त्या सगळ्यांना उचलून फेकून द्यायला पाहिजे आणि ते नक्की होईल.
हेही तुम्हाला मी सांगते की राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत, म्हणून तो आका, तो वाल्मिक कराड आज जेलच्या आतमध्ये आहे. बाकीचे आहेत, आणखीनही इन्व्हेस्टिगेशन होईल, कोण कोण असेल, एकालाही सोडणार नाही ही भूमिका राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांची होती. आणि यापुढे सुद्धा कुणालाही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असलेल्यांनाही सोडलं जाणार नाही, हा माझा विश्वास आहे.
धन्यवाद ताई. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.